संस्कार निकेतन.
संस्कार निकेतनचा आहे का तू? विष्णू पवार सरांचा विद्यार्थी का?
हां.
मग विष्णू पवार सर काय म्हणाले?
काही नाही, म्हणजे ते आमच्या शाळेत येत राहतात.
हा.
हो.
Very good, very good. किती विद्यार्थी आहे तुम्ही संस्कार निकेतनला?
मी निदान 25 आहे.
तुझ्या वर्गात?
हो.
तुझा वर्ग कोणता चालू आहे आता? चौथा?
हो.
चौथ्या वर्गात फक्त 25च विद्यार्थी?
हां.
हा, ती ग्रँटेड नाही शाळा.
हा, बरं. जितेंद्र भावेंना का बरं भेटायचे तुला?
हा बाबा, तो मागे लागला एकदम. हे घे. ते तू बनवलेलं.
हा. यो बाबो, ऐक.
हे तुम्हाला त्यांनी बनवलेले ते स्वतः.
अरे बाप रे.
ते.
कुमार धार्मिक आनंद पाठक, माननीय श्री Jitendra Bhave सर, आमचे लाडके नेते महान आमचे लाडके नेते महान न्यायासाठी लढणारे श्री Jitendra Bhave सर जान. निर्भय महाराष्ट्राचा त्यांनी उभारला किल्ला, भ्रष्टाचार हटवून सत्याचा पेटवला दिवा. सरकारी कामकाज होवो सुव्यवस्थित, जनतेसाठी ते असतात नेहमी तत्पर. अडथळे येऊ द्या कितीही समोर, त्यांच्या निर्धाराने होईल विजय सुगंध. आता तू वाच हे पुढचं. हां.
दिवस रात्र न थांबता ते चालत राहतात. जनतेच्या हक्कासाठी खंबीर उभे राहतात.
आवाज वाढव.
अत्याचार, अन्याय कधीच कधीच न सोसता महाराष्ट्राचा न्याय सूर्य बनून
झळाळतात.
झळाळता. निर्भय महाराष्ट्र सरांचे खूप
बघ थांब.
स्वप्न.
स्वप्न.
हा.
स्वच्छ प्रशासन प्रगतीचे धन.
स्वच्छ प्रशासन.
स्वच्छ प्रशासन प्रगतीचे धन.
प्रगतीचे धन.
तुमचे मार्गदर्शनाने घडतो नवा इतिहास. भावे सर, तुम्हास मानाचा हा अभिनंदन प्रकाश.
अभिवंदन प्रकाश.
अभिवंदन प्रकाश.
हे काय नाव आहे?
धार्मिक.
धार्मिक. तारीख काय टाकली?
30/3/25.
येस. खाली काय ते लिहिलेलं?
कुमार धार्मिक आनंद पाठक, नाशिक.
नाशिक. हा आहे धार्मिक आनंद पाठक ना? धार्मिक आनंद पाठक चौथीतला. संस्कार निकेतन ही एक शाळा आहे विष्णू पवारांची म्हसरूळला. जशी आनंद निकेतन आहे नाशिकला, तर ती रेग्युलर अकॅडमिक आहे. ही संस्कार निकेतन आहे, ती आनंद निकेतन आहे. विष्णू पवार सरांची शाळा म्हसरूळमध्ये आहे आणि आपला धार्मिक जो आहे तो चौथ्या वर्गात शिकतो. त्याला मी कसा कळलो ते मला माहिती नाही, मी त्याला विचारेल आत्ता. तुला मी कसा माहिती आहे, कशामुळे माहिती, वडिलांमुळे माहिती आहे की कशामुळे माहिती आहे?
मी तुमच्या यूट्यूबवर मी तुमचे व्हिडिओ बघतो.
बरं.
2-3 व्हिडिओ बघतो आणि बाबा पण माझ्या घरी सांगत राहतात की जितेंद्र काका इथे आले होते, तिथे आले होते, असं सांगत राहतात मला, म्हणून मला ते माहिती.
बरं.
त्यांनी ते काहीतरी टॅगलाईन स्वतःच बनवली तुमच्यासाठी. काय म्हणतो तू नेहमी सरांना?
Born of greatness.
काय?
Born of greatness.
Born of greatness. बर बर, वा वा वा.
त्याचं थोडं अर्ध इंग्लिश अर्ध म्हणतो. आधी या के के वाघ इंग्लिश मिडियमला होता, त्याच्यानंतर तिकडे टाकला गेला. आता तो पाठशाळेत जाणार आहे, म्हणजे तिसरी शाळा बदलली जाईल त्याची.
हाय.
आता ते त्याला स्वाक्षरी वगैरे पाहिजे होती बाई त्यांनी. आणि हे सगळ्या उद्योग त्यांनी तो AI tool वापरतो. त्या AI टूलवर त्यांनी जनरेट केलेली स्वतः कविता, त्यांनी घरी कोणाची मदत घेतली नाही.
तुझं तू लिहिलंय हे सगळं?
हां, म्हणजे AI
AI टूलवर जनरेट केले त्यांनी ते.
AI tool वापरलंय आणि त्याच्यात हे लिहिलंय.
हे हे जरा ते तुला काय हवं
वा. आता हे काय लिहिलंय?
इथे तुमची सही पाहिजे.
त्याच्यावर सही हवी.
हा, इथे माझी सही द्यायची त्याला. माझे आवडते नेते माननीय श्री Jitendra Bhave सर. बरं, आता मी तुला सही देतो. छान होईल का सही? पण तिथं माझ्या हाताखाली हवंय रे काहीतरी.
हो.
महाराष्ट्र पार्टीचं काम करताना राजकारणामध्ये असे एवढे सुवर्ण दिवस दिसतील मला काही माहिती नव्हतं. राजकारणाचा कायम मी तिरस्कार करणारा, राजकारणाचा द्वेष करणारा, राजकारण्यांचा द्वेष करणारा, राजकारणाला गटार गंगा मानणारा असा मी माणूस अण्णा हजारे आंदोलनानंतर इंडिया अगेन्स्ट करप्शन, त्याच्यानंतर अण्णा हजारे आंदोलन, त्याच्यानंतर केजरीवालांची आम आदमी पार्टी, त्याच्यातनं हकालपट्टी आणि नंतर स्वतःच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीची आपल्या सहकाऱ्यांकडून, सहयोग्यांकडून स्थापन झालेल्या या राजकीय पक्षाचा संस्थापक अध्यक्ष हा माझा जो आहे, त्या प्रवासामध्ये एवढा छोट्या वयाचा मुलगासुद्धा आकृष्ट होईल असं मला वाटलं नव्हतं. पण हे शक्य कसं होतं ते मी तुम्हाला सांगतो. चळवळ ही आध्यात्मिक असो, धार्मिक असो, राजकीय असो, सामाजिक असो, त्या चळवळीमध्ये ना सत्याचा आत्मा सतत जिवंत असावा लागतो आणि त्या चळवळीत तुमचं जगणं इतरे जनांसाठी, जनतेसाठी, लोकांसाठी जर असेल आणि त्याची प्रचिती तुमच्या वागण्या बोलण्यातनं जनतेला येत असेल आणि त्याची पावती जनता देत असेल तर तुम्ही निश्चिंत राहा. चौथीच्या वर्गात शिकत असलेला धार्मिक आनंद पाठक हा विद्यार्थीसुद्धा तुमच्याकडे आकृष्ट होतो आणि मी आत्ता घरी होतो खरं तर. गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझी मुलगी ज्ञानेश्वरी ही मुंबईहून आलेली, ती चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि ती सुट्टीला आली आहे.
हो.
तर तिची इच्छा आहे की बाबांनी घरी असावं म्हणून मी 1-2 तासाची सुट्टी या मुलांकडनं घेऊन गेलो होतो. पण त्यातच धार्मिकचा फोन आला. मग मी त्याला म्हणालो, बाबा येतो ऑफिसला. मग मी ऑफिसला त्याच्यामुळे आलेलो आहे. तर मला हेच सांगायचे प्रत्येक राजकारण्याला, जितेंद्र भावेला राजकारणात जगू देऊ नका. जे पारंपरिक राजकारणी आहेत पण ते आता भ्रष्ट आणि बाजारू झाले, त्याच्यामुळे जितेंद्र भावेला किंमत आली. तुम्ही जर चांगले वागले असता, लालबहादूर शास्त्रींसारखं राजकारण केलं असतं तर जितेंद्र भावेला या राजकारणात येता आलं नसतं. तुमच्या नालायकीमुळे जितेंद्र भावेसाठी जागा तयार झाली आणि मी इथे आलो आणि धार्मिक सारख्या मुलांसाठी सुद्धा मी चर्चेचा विषय बनलो. आता मी धार्मिकला सही देतोय.
आणि काही गोष्टी अशा आहेत सर की मी आतापर्यंत वय वर्ष 18 किंवा त्यावरील पुष्कळ मुलं हे स्वार्थापोटी नेत्यांजवळ जाताना पाहिले, पण चौथीच्या मुलाला कोणता स्वार्थ असा नसतो.
हां हां,
पण तो का त्याला मी विचारायचो नाही, मी तुला काय आवडतं, सरांचं बोलणं आवडतं म्हणे ते.
नसतोच.
मग मी त्याला ते समजून सांगितलं की कुठेही अन्याय अत्याचार झाला का ते सर बोलतात, मग ते त्याला आवडायला लागलं तेव्हापासून नाही का तो.
येस.
आणि आज तो इतका एक्साइट होता सर घरातनं निघण्यापासून.
हां
मी त्याला म्हणायचो, अरे ते सरांकडे मागे खूप मोठा व्याप आहे, तू एवढं फोन नको करू, तो कंटिन्यू फोन कर.
हां
पण त्याचा फोन इंडिव्हिज्युअल असल्यामुळे तो पण
हां. किती फोन नंतर मी भेटलो तुला? हे मला दिलंय ना तू,
हा
हां हां.
हे मी मला ठेवतो.
हे तुम्हाला
हे तुझं.
निदान 6 किंवा 7.
7 फोन केले आणि
हो.
नाही म्हणजे एक दुसऱ्या फोनवर नाही रे बेटा, बाकी
मम्मीच उचलला का फोन तुझा?
हां, तुम्हीच उचलले.
हां.
मी बिझी.
आणि बाकीचा एक पण नाही उचलला?
बाकीचे पण उचलले होते, पण मी पहिले बाबांच्या मोबाईलवरून गेले होते, तेव्हा तुम्ही फक्त नव्हते उचलले.
हे यांनी उचलले असतील. हे रियाज काका आहे, रियाज काकाने उचलला असेल.
अच्छा.
काय माझे फोन माझ्याकडे नसतात, माझे फोन माझ्या सहकाऱ्यांकडे असतात. तर ही एक आनंदपूर्ती आहे या माझ्या राजकीय प्रवासातली. राजकारण खूप सुंदर आहे आणि ही सुंदरता मला अनुभवाला मिळाली. हे सुंदर दृश्य आहे. त्याच्या वडिलांचं म्हणणं आहे, स्वार्थासाठी तर मुलं इर्दगिर्द फिरतात, आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या आजूबाजूला काहीतरी त्यांना अपेक्षा असते. पण धार्मिकनी वडिलांच्या मदतीने का होईना त्यांनी मला गिफ्ट दिलंय. So thank you, thank you Dharmik, I love you.
आणि त्याला सर त्यांनी 2-2, 3-3 रुपये करून साचवलेले 100 रुपये डोनेशन त्याला करायचे.
हां,
त्याला म्हटलं आता 100 घेतील की नाही म्हटलं माहीत नाही, पण
बापरे, घेतील घेतील. हे बघा, धार्मिकनी हे 100 रुपये पण दिलेत मला.
100 करोड असल्यासारखं.
त्यांनी त्याचे साचवलेले आणि ही तेवढीच सत्यता आहे सर. त्यांनी माझ्याकडे मागायचे असते, त्याला माहिती की बाबा म्हटले तर 500 देतील आपल्याला, पण त्यांनी त्याचं म्हणून मी पण स्वतःहून नाही केलं.
धर. हा, कशाचे पैसे ते आता कसे साचवले?
मी पहिले माझी पॉकेट मनी फक्त 2-3 रुपयेच असायची, पण मग मी ते सातवत गेलो आणि मग एकदा बाबांनी मला 500ची पण नोट दिली होती.
त्याला बँकेत स्वतःचं अकाउंट उघडून दिले, त्याला बँकेत व्यवहार शिकवले,
हा, मग त्याच्यातनं काढले का आता?
हां, मी माझा गल्ला फोडला होता त्याच्यात.
गल्ला फोडला.
त्याला शेअर मार्केट कळतं.
चला, हे 100 रुपये ना माझ्यासाठी अमूल्य आहेत. हे सुद्धा लॅमिनेटच होतील, आम्ही एक रचणार नाही, आम्ही हे लॅमिनेशन करू. हे लॅमिनेशन कर आणि हे दोन्ही एकत्र कर, तुझी जबाबदारी.
त्याला येताना ते समजून सांगितलं का पुढे जाऊन तुला तुझे वडील म्हणो किंवा मित्र म्हणो किंवा इतर कोणी म्हणो, उद्या तुला स्वतः माननीय मुख्यमंत्री पण येऊन भेटले, पण आयुष्यात जसं वडील बदलता येत नाही तसा पहिला नेता कधी बदलायचा नसतो. तो कधीच चुकीचा सल्ला देत नाही पहिला नेता.
तर आता मी काय करावं असं तुला वाटतं रे नेता म्हणून?
जनतेला मदत करावी, गरिबांना डोनेशन द्या असं.
हो, गरीब कोणीच नाही रे धार्मिक.
हा, मी गरीबच ठेवले नाही तर चालेल ना? कोणाला डोनेशन द्यायची गरज पडणार नाही असं केलं काम तर चालेल ना?
हां, हो.
आहे की नाही?
तू करणार का भविष्यात? भावे सरांनी कधी तुला फोन केला तर तू जाणार का करायला?
हो, जाईल.
हम्म.
मदतीला येशील?
हां.
तर राजकारण खूप सुंदर आहे, हे आपण धार्मिकच्या या आजच्या भेटीतनं अधोरेखित करत आहोत. कारण राजकारण खूप घाणेरडं असतं, गटारगंगा असते, हेच खूप कानी कपाळी ओरडून सांगितलं जातं. मी कुठल्या आध्यात्मिक चळवळीत नाही आहे, शैक्षणिक चळवळीत नाही आहे, सामाजिक चळवळीत नाही आहे, मी राजकीय चळवळीत आहे आणि राजकीय चळवळीत आलेले हे मला सुंदर फळ आहे, एकदम सुंदर गोमटं फळ मिळालेलं आहे मला. Thank you, thank you so much. I love you Dharmik, I love you.
हो.
धार्मिकचे Baba, I love you. Thank you sir.